नमस्कार कास्ताकार बांधवांनो मी उदय लाड शेती मित्र यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत कास्तकार बांधवांनो थमनेल होवी मित्रांनो वाचलं होस्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा सर्वात महत्वाचा ठिकाणी सोयाबीनचा बाजारभू सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजरामध्ये या ठिकाणी किती वाढ सोयाबीनचा बाजार हो हा सवाल तुमच्या मनातला हा सवाल माझ्या मनातला आवाज देशातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय कि मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी किती वाढणार सोयाबीनचा बाजार हो जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचे आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवात शेवट पर्यंत पहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ तर जरूर या व्हिडिओला लाईक जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर बघ कास्ताकार बांधवांनो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सोयाबीनचा बाजार भाव जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाच आपल्या सारख्या सामान्य कास्ताकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर की मार्च महिन्यात किती वाढणार या त्या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सध्याची सोयाबीनची भाव पातळी देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सध्याच्या कंडिशनला असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या भावावरती होऊ घातलेला परिणाम आणि हा जो परिणाम आहे तर या परिणामामुळे मग मार्च महिन्यात सोयाबीन वरती काही परिणाम होऊन सोयाबीनचा बाजारभाव काही प्रमाणात वाढू शकतो का आणि जर वाढणार असेल तर मग मार्च महिन्यात किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव या महत्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर तत्पूर्वी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती की तुमच्या मनातील महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर आहे त्यामुळे व्हिडिओसोबत शेवटपर्यंत जोडले राहा त्यानंतर विक्रीचा निर्णय घ्या ज्यामुळे होईल आपल्याला या ठिकाणी शंभर टक्के फायदा बघा कास्ताकार आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा सध्याच्या कंडिशनला विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही सध्याच्या कंडिशनला साडे दहा डॉलर प्रतिभूषेच्या दरम्यान आपल्या सर्वांना हे तर माहिती असेल की मार्च महिन्याच्या सुरुवातीला ब्राझील आणि मार्च महिन्याच्या अखेरीला अर्जेंटिना या दोन देशातून सोयाबीनची आवक मोठ्या प्रमाणात सुरू होते याचा अर्थ की जगामध्ये आता सोयाबीनची आवक मार्च महिन्यात मोठ्या प्रमाणात वाढायला सुरू होणार पर्यायानं एक गोष्टीचा विचार पण करायला हवा की आपण जर बघितलं तर ब्राझील हा जगातील क्रमांक एक चा अर्जेंटिना हा क्रमांक तीनचा सोयाबीन उत्पादक देश आहे म्हणजे यांची आवक सुरू होणं याचा अर्थ अवकेचा दबाव जागतिक बाजारात येणं साहजिक आहे या दबावामुळे जर मार्च महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव दहा डॉलर प्रतिभूषेलच्या खाली आला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको अस आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा निर्णय कशा पद्धतीने घ्यावा हे आपण विचार करणार आहोत पण महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा की आंतरराष्ट्रीय बाजारात जर सोयाबीनचा बाजारभाव हा दबावात येणार असेल तर इंटरनॅशनल कमोडिटी असल्यामुळे देशांतर्गत बाजारात सुद्धा सोयाबीनचा भाव पर्यायानं दबावातच राहणार दुसरी गोष्ट हमी भावावर जी सोयाबीनची खरेदी सुरू होती ती देशातील प्रत्येक तालुक्यात प्रत्येक गावखेड्यात बंद झाली यामुळे देशातील बाजारात सुद्धा खुल्या बाजारातील अवकेचा दबाव हा वाढताना दिसणार आहे आणि याच्यामुळं तुम्हाला सांगतो देशात सोयाबीनचा भाव हा मार्च महिन्यात किती वाढणार या प्रश्नाचं उत्तर आहे की मार्च महिन्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा अजिबात वाढू शकत नाही पर्यायानं ना भविष्याचा जर विचार केला तर मग सोयाबीनची विक्री कधी आणि कशी करायची या आपल्या प्रश्नाचं असं उत्तर आहे की सोयाबीनचं भविष्य हे अजिबात उज्ज्वल नसल्या कारणास्तव आपल्याला चार हजार ते एक्केचाळीसशेचा बाजारभाव कधीही कोणत्याही क्षणी मिळो आपल्याला सोयाबीन विक्री करून ओरिजिनल पावती घ्यायची म्हणजे जर भविष्यात सरकारने भावांतर योजना लागू केली तर याचा आपल्याला फायदा होऊ शकेल पण भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव हा अजिबात वाढण्याची शक्यता नाही या गोष्टीचा विचार करूनच सोयाबीन विक्रीचा आपण सर्वांनी घ्यावा निर्णय ज्यामुळे होईल आपल्यासारख्या सामान्य कास्ताकार बांधवांचा या ठिकाणी शंभर टक्के फायदा भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा अभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर आपणास मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार